स्टार्ट.
नमस्कार, मी मी आहे पूर्णविराम. वाक्य पूर्ण झाले की वाक्याच्या शेवटी माझा उपयोग होतो. धन्यवाद. नमस्कार, मी आहे दुहेरी अवतरण चिन्ह. माझा उपयोग दुहेरी बोलणाऱ्याच्या तोंडाचे शब्द दाखवताना वापरतात. धन्यवाद. नमस्कार, मी आहे स्वल्पविराम. एकाच जातीच्या एकाच जातीच्या शब्दा शब्दाच्या लागोपाठ असल्यास माझा उपयोग होतो होतो. धन्यवाद. नमस्कार, मी आहे अवग्रह चिन्ह. माझा उपयोग होतो एखाद्या वर्णाचा लांब दीर्घ उच्चार करताना वापरतात. धन्यवाद. नमस्कार, मी आहे उद्गार चिन्ह. माझा उपयोग मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी मला वापरतात. धन्यवाद. नमस्कार, मी आहे अर्धविराम. माझा वापर दोन छोटी वाक्य उभे आणि अवयवांनी वापरताना होतात. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे प्रश्नचिन्ह. वाक्य प्रश्न विचारताना विचारताना असेल तर माझा उपयोग होतो. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे एकेरी अवतरण चिन्ह. एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत सांगताना माझा उपयोग होतो. धन्यवाद. नमस्कार, मी आहे अपूर्णविराम. माझा उपयोग होतो जेव्हा वाक्याच्या शेवटी एखाद्या वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास माझा उपयोग होतो. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे काकण. माझा उपयोग उपयोग लेखन करताना एखादा राहिलेला शब्द लिहिण्यासाठी खूण असेल तर माझा उपयोग होतो. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे संयोग चिन्ह. माझा उपयोग वाक्याच्या शेवटी जर शब्द अपूर्ण राहिला असेल तर माझा उपयोग होतो. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे अपसरण चिन्ह. स्पष्टीकरण द्यायचं असेल तर माझा उपयोग होतो. धन्यवाद.